Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशा बघा एकदम टम्म फुगलेल्या, एकदम छान अशा मऊ लुसलुशीत आणि ओठाने खाता येईल अशा छान अशा एकदम सोप्या पद्धतीने पुरणपोळ्या कशा करायच्या त्या पाहणार आहेत. एकदम छान अशा झालेल्या आहेत. अक्षय तृतीया स्पेशल अशा बनवलेल्या आहेत. तुम्ही कोणत्याही सणाला या पद्धतीने बनवू शकता. एकदम सोप्या पद्धतीने ही पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत बघा मस्त आणि एकदम सगळ्या आपल्या पुरणपोळ्या मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेल्या अशा झालेल्या आहेत बघा, मस्त झालेल्या आहेत, एकदम छान असे तुम्ही बघू शकताय. इथे बघा मस्त असे आपल्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत सगळ्या एकदम छान अशा मस्त मऊ लुसलुशीत आणि ओटाने खाता येईल अशा छान झालेल्या आहेत बघा. मी तुम्हाला दाखवते किती मस्त झालेल्या आहेत आणि एकदम मऊ लुसलुशीत छान अशा झालेल्या आहेत बघा, टम्म फुगलेल्या आणि एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट अशा आपण या पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत बघा, छान अशा झालेल्या आहेत. तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त ह्या झालेल्या आहेत. तुम्ही कोणत्याही सणाला या पद्धतीने बनवू शकता, मस्त झालेल्या आहेत बघा, एकदम छान अशा झालेल्या आहेत. तर तुम्ही पण या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल ही रेसिपी. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा पुरणपोळी बनवण्यासाठी सर्वप्रथम मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये डाळ शिजवून घेणार आहे. 1 कप मी इथे डाळ घेतलेली आहे, चणा डाळ ही बरोबर 250 ग्रॅम डाळ आहे. 1 कप चणा डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये पाणी घालून आपल्याला स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची आहे बघा, स्वच्छ अशी चोळून चोळून अशी धुवून घ्यायची आहे बघा. 2 ते 3 वेळा मी ही छान अशी धुवून घेते बघा. इथे बघा डाळ आपली धुवून झालेली आहे 2 ते 3 वेळा. याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मी इथे 4 कप पाणी घालणार आहे. तुम्ही जर जास्त येळवणी का बनवणार असाल, काढणार असाल तर 4 कप पाणी घाला. जर कमी येळवणी तुम्हाला पाहिजे असेल तर 3 कप घालू शकता, किंवा तुम्हाला कटाची आमटी जर बनवायची नसेल तर तुम्ही 1.5 कप पाणी घालू शकता. मी कटाची आमटी थोडी जास्त बनवणार आहे, त्यामुळे इथे मी 4 कप पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. आता थोडंसं पाव चमचा मीठ घालून घेते. तुम्ही हळद, मीठ, तेल काही घालू शकता. मी मीठ घातलेलं आहे पाव चमचा आणि या चमच्याने 2 चमचे तुम्ही जे तेल वापरत असाल ते 2 चमचे तेल घालून घ्यायचं. मी तेल घातलेलं आहे 2 चमचे, मिक्स करून घेते. आता याला झाकण लावून घ्यायचं आहे. इथे मी झाकण लावून घेते आणि याच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहे. एक शिट्टी मी हाय फ्लेमवर करणार आहे आणि दुसऱ्या गॅसची फ्लेम मीडियम करून मीडियम फ्लेमवर 4 शिट्ट्या करून घेणार आहे. इथे झाकण लावलेलं आहे. मी गॅसची फ्लेम हाय केलेली आहे. एक शिट्टी मी हाय फ्लेमवर काढून घेते आणि 4 शिट्ट्या मीडियम फ्लेमवर. आता आपले डाळ शिजते तवर आता पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं पीठ मळायला घेतलेलं आहे. आता या कपने 2 कप मी गव्हाचं पीठ घेणार आहे. पीठ आपल्याला स्वच्छ चाळून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने, म्हणजे यात काही चोथा वगैरे काही असेल ते निघून जातं आणि आपल्या पोळ्या फाटत नाहीत बघा. या पद्धतीने चाळून घ्यायचं. इथे बघा दुसरं पण मी इथे कप घेतलेला आहे आणि तो पण चाळून घेतलेला आहे. 2 कप पीठ मी छान असं गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद घालून घेते, म्हणजे छान कलर येतो आपल्या पोळ्यांना. थोडीशी हळद घातलेली आहे. आता मी मिक्स करून घेते. हे छान असं मिक्स करून घेणार आहे आणि छान असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे बघा. इथे मी सुरुवातीला 1 कप पाणी घेतलेलं आहे, लागेल तसं पाणी घालणार आहे. इथे बघा जसं आपण चपातीला पीठ मळतो तसं आपल्याला मऊसूद असं पीठ मळून घ्यायचं आहे. इथे बघा लागेल तसं मी पाणी घेणार आहे. ते छान असं मऊसूद असं पीठ मळून घेतलेलं आहे. 1 ते 1.5 कप मला पाणी लागलेलं आहे बघा. मऊसूद छान असं पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी 4 चमचे तेल घालून घेते. या चमच्याने 4 चमचे तेल घालून घेते बघा. तुम्ही जर तूप घालणार असाल तर 3 चमचे घाला, कारण तूप थोडं घट्ट असतं. मी इथे 4 चमचे तेल घातलेलं आहे आणि आपल्याला मऊसूद होईपर्यंत कणिक मळून घ्यायची आहे बघा. छान अशी तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कणिक छान अशी मळून घ्यायची आहे बघा. ते छान अशी लोण्यासारखी आपली मऊसूद कणिक मळून झालेली आहे बघा. मस्त अशी तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान अशी आपली कणिक मळून झालेली आहे. आता मी एका भांड्यात ही काढून घेणार आहे आणि याच्यावर झाकण ठेवून 10 मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहे. याच्यामध्ये काढून घेते आणि झाकण ठेवून 10 मिनिटं मी याला बाजूला ठेवून देते भिजण्यासाठी. आता बघा इथे आपलं दुसरीकडे डाळ पण छान अशी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकताय मस्त असं. आता आपण चेक करूया, मऊसूद अशी डाळ आपली शिजलेली आहे बघा. छान अशी शिजली जाते बघा, एकदम मऊसूद छान अशी आपली डाळ शिजलेली आहे. आता मी ही लगेचच एका चाळणीमध्ये काढून घेते बघा. चाळणीमध्ये काढून आपल्याला 2 मिनिटं छान असं त्यातलं पाणी नितळूसपर्यंत ठेवून द्यायचं आहे बघा. मी चाळणीमध्ये काढलेली आहे बघा डाळ अशी, आणि तशीच मी थोडीशी चाळणीमध्ये अशी पाणी नितळूसपर्यंत ठेवते बघा. या पद्धतीने यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. 2 मिनिटेच आपल्याला ठेवायचे आहे यावर आणि नंतर आपण छान असं याचं पुरण बनवून घेणार आहे बघा. या पद्धतीने 2 मिनिटे यातलं पूर्ण पाणी नितळलेलं आहे. थोडीशी मी डाळ या येळवणीमध्ये घालून घेते, म्हणजे याची छान अशी कटाची आमटी बनवता येते.
तर हे पुरण हे डाळ आपण त्याच ज्या कुकरमध्ये डाळ शिजवलेली आहे त्यामध्येच मी घालून घेते आणि त्यामध्येच आपण छान असं शिजवून घेणार आहे हे. आता इथे आपण 1 कप डाळ घेतली होती चणा डाळ, त्यासाठी 0.75 कप मी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल कमी घाला किंवा जास्त असं पाहिजे असेल तर तुम्ही 1 कपला 1 कप घालू शकता गूळ. आता छान असं हे मी सतत हलवत हे छान असं याच्यामध्ये शिजवून घेते बघा. जसं तसं शिजल तसं पातळ होतं, नंतर घट्ट होतं बघा. ते छान असं 4 ते 5 मिनिटात आपलं छान असं हे घट्ट झालेलं आहे मिश्रण बघा. तुम्ही बघू शकता जास्त वेळ लागलेला नाही. छान असं आपला चमचा पण हलत नाही बघा याच्यातला. आता यामध्ये 1 चमचा सुंठ आणि बडीशेपची पूड एकत्रच केलेली ती 1 चमचा घालून घेतलेली आहे बघा. आणि त्यामध्ये अर्धा चमचा मी इथे जायफळ किसून घेतलेलं घातलेलं आहे. गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे आणि लो फ्लेमवर हे छान असं 2 मिनटं याच्याबरोबर शिजवून घेते बघा. इथे बघा 2 मिनटं झालेले आहेत, हे छान शिजलेलं आहे. आता गॅस मी इथे बंद करून घेतलेला आहे आणि आता याच्यातला चमचा पण काढून घेते बघा. गॅस बंद केलेला आहे आणि गरम असतानाच हे मी याच्यामध्येच ग्लासने वाटून घेणार आहे बघा. इथे याच्यामध्ये गरम असतानाच ग्लासने असं मॅश करून घ्यायचं, म्हणजे झटपट आपलं पुरण तयार होतं बघा. वेगळं आपल्याला वाटायची गरज पडत नाही, भांड्यात काढून वाटायची गरज पडत नाही. याच्यातच ग्लासने मी पटपट असं हे वाटून घेते बघा. तुम्हाला जर गॅसवर असं वाटायला येत नसेल तर मी खाली कुकर घेतलेला आहे, असं पटकन या पद्धतीने वाटता येते बघा. आणि झटपट असं आपलं मऊसूद असं पुरण तयार होतं बघा. इथे बघा मी छान असं वाटून घेतलेलं आहे बघा या पद्धतीने. तुम्हाला दाखवते मऊसूद असं आपलं पुरण तयार झालेलं आहे बघा. आणि पटकन असं झालेलं आहे बघा, सगळं असं वाटून घेतलेलं आहे या पद्धतीने. मी याच्यातनं काढून काढून घेते बघा. झटपट असं हे पुरण आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. बघा या पद्धतीने सगळं पुरण आपलं छान असं वाटलेलं आहे बघा. मस्त असं एकदम छान असं आपलं पुरण तयार झालेलं आहे. इथे बघा मस्त असं पुरण आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय किती छान झालेलं आहे आणि जास्त वेळ पण लागत नाही. इथे आपलं पुरण तयार झालेलं आहे. इथे बघा 10 ते 15 मिनिटं आपली ही कणिक पण छान अशी भिजलेली आहे, पीठ पण छान असं भिजलेलं आहे बघा. मऊसूत थोडंसं मळून घ्यायचं पुन्हा एकदा. एकदम छान अशी आपली कणिक झालेली आहे. तुम्ही बघू शकताय मस्त कणिक आणि पुरण छान झालं की पोळ्या पण छान होतात बघा. आता इथे पीठ पण तयार झालेलं आहे आणि आपलं पुरण पण तयार झालेलं आहे बघा इथे. आता मी इथे याला वरून लावण्यासाठी सुकं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तेल लावून सुद्धा लाटू शकता. आता मी इथे बघा पोळ्या लाटून घेणार आहे बघा या पद्धतीने.
पोळपाट घेतलेला आहे. आता छोटासा मी इथे पिठाचा गोळा घेते आणि त्याच्या डबल, तुम्ही डबल घ्या किंवा 3 पटीने असं आपल्याला पुरण घ्यायचं आहे. भरपूर असं पुरण भरून मी हा पुरणपोळ्या बनवणार आहे. बघा मस्त अशा होतात, भरपूर अशा गुबगुबीत पुरणपोळ्या तयार होतात. तुम्ही बघू शकताय मी छोटासाच घेतलेला इथे बघू शकताय तुम्ही. आणि त्याच्या डबल के जास्त मी इथे पुरण भरणार आहे. भरपूर असं पुरण भरून ही पुरणपोळी बनवणार आहे. तुम्ही बघू शकताय हे जास्त असं घेतलेलं आहे बघा. आणि आता सुकं पीठ लावणार आहे. छान अशी वाटी करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये मी असं हे पुरण आपलं भरून घेणार आहे बघा. छान असं जसं मोदकाला आपण पारी करतो तशी करून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये आपण पुरण भरून घ्यायचं आहे. असं वाटी करून घेतलेले आहे आणि त्यात घालून छान असं पीठ वर काढत आपल्याला हे सारण खाली पुरण खाली दाबायचं आहे आपल्याला. बघा या पद्धतीने मी याचा उंडा बनवून घेते बघा मस्त असं. जे वर आलेले पीठ असतं ते याच्यामध्ये छान असं याला चिकटवून घ्यायचं आहे बघा आपल्याला या पद्धतीने. आणि जो आपण या वरचा भाग आहे हा तो आपल्याला असं वरच ठेवून असं आपल्याला लाटून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने. इथे तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा घेऊ शकता. मी सुकं पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा घेऊ शकता. बघा ज्या पद्धतीने आपण जी बाजू चिटकवली होती ती बाजू वर करायची आणि असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे आपलं सारण पसरलं जातं बघा. इथे बघा छान असं मी याला हलक्या हाताने छान अशी पोळी लाटून घेते. एकदम आपल्याला पातळ अशी ही पोळी लाटून घ्यायची आहे बघा. इथं छान अशी मी पोळी लाटून घेतलेली आहे पातळ अशी बघा, मस्त अशी पोळी लाटून झालेली आहे बघा. इथे पोळी भाजून घेणार आहे, त्यासाठी तवा मी गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आता पोळी घालून घेते बघा मी इथे. ते मी पोळी घालून घेते आणि दोन्ही साईडने थोडीशी भाजल्यानंतरच आपल्याला याला तेल लावून घ्यायचं आहे बघा. दोन्ही साईडने थोडीशी भाजल्यानंतरच आपल्याला याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी पोळी आपली दोन्ही साईडने भाजली जाते, कच्ची राहत नाही बघा. इथे बघा मस्त टम्म फुगलेली आहे पुरणपोळी, तुम्ही बघू शकताय छान अशी झालेली आहे बघा मस्त अशी. मी तेल लावून घेते आणि पलटी करून दुसऱ्या बाजूने पण छान अशी मी भाजून घेते बघा. दुसऱ्या बाजूने पण छान असं मी तेल लावून घेते आणि एकदम मस्त अशा पुरणपोळ्या होतात बघा, खमंग एकदम छान अशा होतात बघा पुरणपोळ्या आणि झटपट अशा एकदम मऊ लुसलुशीत एकदम छान होतात बघा. मी ही छान अशी दोन्ही साईडने भाजलेली आहे, मी काढून घेते आणि दुसरी पण मी त्याच पद्धतीने बनवून घेणार आहे बघा. इथे बघा दुसरी पण त्याच पद्धतीने बनवून घेतलेली आहे. आता तेल लावून छान अशी दोन्ही साईडने भाजून घेणार आहे. बघा ही पण छान अशी टम्म फुगलेली आहे बघा पुरणपोळी आपली मस्त अशी. सगळ्या पुरणपोळ्या आपल्या टम्म फुगतात बघा मस्त अशा. या पद्धतीने करून बघा सगळ्या पुरणपोळ्या छान अशा मऊ लुसलुशीत आणि छान अशा फुगतात बघा, मस्त झालेले आहे. तुम्ही तूप किंवा तेल काहीही लावू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही लावू शकता. बघा छान अशा भाजलेल्या आहेत. इथे बघा जेवढं आपण प्रमाण घेतलेलं आहे तर तेवढ्यात 10 ते 12 आपल्या पुरणपोळ्या होतात बघा. छान अशा आपल्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत मस्त अशा बघा. तुम्हाला बघूनच कळत असेल छान अशा मऊ लुसलुशीत आणि एकदम छान अशा झालेल्या आहेत बघा. ओटाने खाता येईल अशा मस्त मऊ लुसलुशीत एकदम टम्म फुगलेल्या आहेत, छान अशा झालेल्या आहेत बघा. तुम्ही कोणत्याही सणाला या पद्धतीने करू शकता, मस्त झालेले आहेत. तर तुम्ही या पद्धतीने करून बघा ना. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.